पहा, आज आपल्याकडं कालपासून खूप मुसळधार पाऊस आहे, की नाही?
हो.
मग पाऊस पडल्यानंतर आपण काय करतो? होडी करतो. आणि कुठे सोडतो? पाण्यात. आपल्या शाळेत जर पाहिलं तरी आपला हा छान गमतीदार खेळ असतो की कागदाची छोटीशी होडी बनवायची आणि पाण्यात सोडायची. तर आज आपण कागदाची होडी बनवणार आहेत. कागदाच्या होडीमध्ये दोन प्रकार आहेत, एक साधी होडी आणि एक काटेरी होडी. तर अगोदर आपण साधी होडी करून बघूया. पहा, ज्याप्रमाणे मी कृती सांगितली त्याप्रमाणेच तुम्ही कृती करत चालायची. सगळ्यांनी पेज घेतलाय? आता डावा हात ह्या वरच्या कोपऱ्याला धरायचा आहे आणि उजवा हात इकडच्या वरच्या कोपऱ्याला धरायचा आहे आणि खालच्या कोपऱ्याला न दुमडता फक्त वरचा कोपरा दुमडून त्याच्या बाजूच्या रेषेला कागद पूर्णपणे समांतर घ्यायचा आहे, त्याच्यावर बरोबर ठेवायचा आहे आणि असा त्रिकोण तयार करायचा आहे. केला? पहा, त्रिकोण तयार केला. इथं आपला कागद थोडा शिल्लक दिसतोय आपल्याला, जो आपल्या त्रिकोणात आला नाही तो काय करायचा? उलट्या बाजूने फोल्ड करायचा, व्यवस्थित कट करून टाकायचा तो आपल्याला. आपण कात्री न घेता सुद्धा ह्याला छान पद्धतीने कट करू शकतो. प्रेस करायचं आणि तो भाग आपण कट करून टाकायचा आहे. पहा, सगळ्यांचा असा त्रिकोण तयार झालाय.
हो.
दाखवा मला. छान. आता त्रिकोण झालाय. आता उघडा. कोणता झालाय? भौमितिक आकार कोणता झालाय सांगा. चौरस. बघा, चारही बाजू समान आहेत का बघा त्याच्या, तरच आपली होडी व्यवस्थित होणार आहे. झाला? आता काय करायचं? हा चौरस समोरासमोरील बाजूला जोडायचा असा. कोणता भौमितिक आकार तयार झाला? पहा, आपण होडी बनवत बनवतच आपल्याला भौमितिक आकाराची सुद्धा उजळणी होत आहे. झाला सगळ्यांचा आयत? परत दोन्ही लहान बाजू आयताच्या समोरासमोर जोडून घ्या. परत कोणता आकार झाला? छान झाला. बघा, हे असे एक, दोन, तीन आणि चार खुल्ले चार कप्पे झाले तुमचे. झाले? ते खुल्ले कप्पे वरच्या साईडने धरायचे असे. धरले? आपल्या साईडचा कप्पा आपल्याकडे दुमडून घ्यायचा असा, आतल्या साईडचा दुमडला. दुसऱ्या साईडचे राहिलेले तीन जशाला तसे दुमडायचे. पाच चौरसातून परत आपण कशात आलो?
त्रिकोण.
त्रिकोणात आले सगळेजण?
हो.
त्यानंतर बघा, इथं मध्यभागी बोट टाकल्यानंतर असा खप्पा होतोय, टोपी सारखं वाटतंय, आहे की नाही? त्याच्यामधून प्रेस करून त्याचा परत चौरस तयार करायचा आहे. आधी चौरस तयार करून घ्या डायरेक्ट. ह्या मधला जे रिकामा भाग होता ना तिथं फोल्ड करून चौरस केला. आता वरच्या बाजूचे रिकामे कप्पे आहेत ना ते दोन्ही साईडला दोन बाहेर काढायचे. डावीकडचा डावीकडं, उजवीकडचा उजवीकडं. याला व्यवस्थित प्रेस करायचं आणि झाली आपली साधी होडी तयार. झाली आपली ही
साधी होडी तयार.
छान. आता ही होडी आपण बाजूला ठेवूयात आणि आता आपण दुसरी होडी बनवूयात, काटेरी होडी किंवा नाव. छान आहे. आता आपण चौरस करून घेतलेला आहे. त्यानंतरची कृती होती समोरासमोर फोल्ड करून आयत करायची, परत त्या आयताचा चौरस करायचा. चौरस केल्यानंतर आता मात्र काय करायचं आहे, चौरस केल्यानंतर आपण स्वतःकडची बाजू आतमध्ये आतल्या बाजूने फोल्ड करतो, त्याच पद्धतीने करायची. बाहेरची बाजू बाहेरून फोल्ड करायची आणि हे दोन राहिलेले जे आहे ते आतल्या कप्प्यात टाकायचे. हे पहिले आतला कप्पा शिल्लक आहे ह्याच्यात टाकायचे. टाकले. टाकल्यानंतर परत पहिल्यासारखीच कृती करायची आहे. ते आत टाकलेले कप्पे आतच राहू द्यायचे आहेत आणि परत चौरस करायचा आहे. केला केला सगळ्यांनी. त्यानंतर ते बाजूचे डावीकडचा भाग डावीकडं, उजवीकडचा उजवीकडं, पाक खालून काट्यासारखा आकार आलेला आहे. आलाय सगळ्यांचा. याला म्हणायचं काटेरी होडी किंवा काटेरी नाव. ही साधी नाव आणि ही काटेरी नाव. पहा, आपण आज छान आनंददायी शनिवार मध्ये आपण कागदाची वस्तू तर बनवलीच बनवली, पण आज आपल्याकडं जे काही पाणी साठलेलं आहे त्यात आपण आता कागदाची होडी खेळणार आहोत. चला आपण आता कागदाची होडी खेळायला जाऊया. पहा माझी काटेरी होडी पण आणि साधी होडी पण कशी पाणी होडी सोडायची आणि शांत उभं राहायचे. बघा ती आपोआप जाते, कुणीही हलवायचं नाही त्याला. चला, ज्यांची होडी तयार झाली ते छान सोडताना व्यवस्थित सोडा, म्हणजे ती पाण्यात बुडणार नाही.